हरे हरे. उलटी वाहे गंगा पूर आकाशी आला, एका एकी नावेमध्ये समुद्र बुडाला. कसा समुद्र बुडाला असेल, कसा आकाशाला पूर आला असेल. म्हणून आमच्याकडे एक नवल झाली बरं काय. नाथाच्या घरची उलटी खून, पाण्याला लागली की तान. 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 नाथाच्या घरची उलटी खून, पाण्याला लागली मोठी तान. कशी लागली असेल पाण्याला तान? आत पाणी बाहेर घागर, पाण्याला पाणी आले बांधून, पाण्याला पाणी आले बांधून. म्हणून नाथाच्या घरची उलटी खून, पाण्याला लागली की तान. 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 नाथाच्या घरची उलटी.
बोलो. आय सखे बाई मी एक नवल देखिले, बरोबर. अनवलचनीच पाणी आढ्यासी गेले. सखे बाई मी एक नवल देखिले, वळचणीच पाणी आढ्यासी गेले. शेतकऱ्याने शेत पेरिले, त्यासी कणीस हो आले. राखणवाल्यासी त्याने गेले आणि राखणवाल्यासी त्याने गेले. म्हणून नाथाच्या घरची उलटी खुणाव, पाण्याला लागली मोठी ताण. नाथाच्या घरची उलटी खुणाव, पाण्याला लागली मोठी ताण. पाण्याला लागली मोठी ताण. नाथाच्या घरची ए नाथाच्या घरची उलटी खुणा हो, पाण्याला लागली मोठी ताण. नाथाच्या घरची उलटी खुणा हो, पाण्याला लागली मोठी ताण. घरची उलटी खुणा हो, पाण्याला लागली मोठी ताण. हो. आय मडके खाऊन भात टाकून दिला. भात खायचं कुठे गेलं की मडके खाली भात टाकून दिले. बरं काय, मडके खाऊन भात टाकून दिला आणि बकऱ्या पुढे देव कापिला. आता देवाच्या पुढे बकरा कापता, तर बकऱ्याच्या पुढे देव कापला. बरं काय, म्हणून बकऱ्या पुढे देव कापिला. अरे नाथाच्या घरची उलटी खुणा हो, पाण्याला लागली मोठी ताण. नाथाच्या घरची उलटी खुणा हो, पाण्याला लागली मोठी ताण. नाथाच्या घरची उलटी खुणा हो, पाण्याला लागली मोठी ताण. ए नाथाच्या घरची उलटी खुणा हो, पाण्याला लागली मोठी ताण. नाथाच्या घरची उलटी खुणा हो, पाण्याला लागली मोठी ताण. नाथाच्या घरची हो. श्रीधर स्वामी म्हणे मार्ग हा उलट, हे भारूड जाणे तोची गुरुचा भेटा. श्रीधर स्वामी म्हणे मार्ग हा उलटा, हे भारूड जाणे तोची गुरुचा बेटा. नाथाच्या घरची उलटी खूण, पाण्याला लागली की ताण. नाथाच्या घरची उलटी खूण, पाण्याला लागली की ताण. नाथाच्या ए, नाथाच्या घरी.